असल्यामुळं हा पत्र्याचा मंडप इथे टाकलेला आहे. साधारणतः उद्याच्या कार्यक्रमामध्ये राज्य सरकारचं, विशेषतः अजितदादा पवार साहेबांचं एक आभार मानण्यासाठी आभार मानण्यासाठी इथं हजारो हजारो बहिणी उपस्थित राहत पहिल्यांदाच उपस्थित इंदापूरमध्ये उपस्थित राहतील आणि महिलांची संख्या उद्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये, महिला आणि पुरुष दोन्ही पण, शेतकऱ्यांच्या योजना असतील, वीज माफीचा विषय असेल किंवा गॅस सिलेंडरची योजना असेल, लाडकी लेक असेल, लाडका भाऊ असेल, त्यामुळं तरुण वर्ग उद्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये हजारो लोक या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे तयारी आम्ही सगळ्यांनी, आमच्या पक्षाचे अध्यक्ष कोकाटे आबा आणि त्यांची सगळी टीम, या सर्वांनी तयारी पूर्ण केलेली. आत्ताच आम्ही सगळेजण इथं पाहिलेलं आहे. उद्या महिलांना कुठं गैरसोय होऊ नये ही पण काळजी घेण्याचा प्रयत्न आमच्या पक्षाचे अध्यक्ष आणि त्यांचे सगळे सहकारी घेत आहेत. त्यामुळं तयारी पूर्ण झालेली आहे. आपल्या माध्यमातून मी आमच्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि आमच्या बहिणींना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहू. धन्यवाद.